नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक 22 मार्च 2024 या तारखेला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. वॉक इन इंटरव्ह्यू, श्री गणेश शिक्षण प्रसारक मंडल्स, सम्राट चंद्रगुप्त मौर्य International School, CBSE curriculum, Balaghat Educational Campus, Latur, Nanded National Highway, Rudda, taluka Ahmadpur, district Latur. Post आहे, पदाचे नाव प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन आहे MA किंवा MSc, B.Ed, M.Ed. Experience 5 to 10 years. म्हणजे या ठिकाणी प्रिन्सिपलसाठी पात्रता मागितली आहे MA किंवा MSc, त्यानंतर B.Ed किंवा M.Ed. Experience, अनुभव पाहिजे आहे 5 ते 10 वर्षाचा. जागा आहे एक, वॅकन्सी एक. त्यानंतर प्रिन्सिपलच्या खाली पहा, पोस्ट आहे English, Hindi, Marathi, math, science, social studies या विषयाच्या जागा आहेत शिक्षकाच्या. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता मागितली आहे BA, MA किंवा BSc, MSc, B.Ed. Experience 4 years, 4 वर्षाचा अनुभव मागितला आहे. जागा आहे टू फॉर इच सब्जेक्ट. जेवढे काही विषय दिलेले आहे त्या प्रत्येक विषयासाठी दोन जागा आहे. म्हणजेच इंग्लिशसाठी दोन, हिंदीसाठी दोन, मराठीसाठी दोन, मॅथ्ससाठी दोन, सायन्ससाठी दोन आणि सोशल स्टडीजसाठी दोन जागा. त्यानंतरचा विषय पहा, प्री प्रायमरी टीचर. पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर. क्वालिफिकेशन आहे BA किंवा BSc Montessori. एकूण दोन जागा आहे. त्यानंतरच्या पदाचे नाव आहे आर्ट टीचर. क्वालिफिकेशन आहे ATD, एक जागा दिली आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव म्युझिक टीचर. क्वालिफिकेशन आहे MA oblique संगीत विशारद, एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव कम्प्युटर टीचर. क्वालिफिकेशन आहे BSc/BCS, दोन जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव क्लर्क. क्वालिफिकेशन आहे ग्रॅज्युएट विथ कम्प्युटर नॉलेज, एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव लायब्ररियन. क्वालिफिकेशन आहे बीलिब, एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव नर्स फिमेल. क्वालिफिकेशन मागितलं आहे GNM असेल तरी चालेल किंवा ANM, एक जागा दिलेली आहे. इन्फॉर्मेशन आहे एक, preference will be given to candidate who have studied in CBSE pattern. दोन, all candidates must be fluent in English. तीन, application should reach on the email given below within 7 days from the date of this advertisement published. Next point आहे, salary will be no constraint for the appropriate candidate. Next point, there will be walk in interview on 31/3/2024. 31 March 2024ला इंटरव्ह्यूला जायचं आहे, मुलाखतीला, at 10 AM to 4 PM, 10 वाजेपासून 4 वाजेपर्यंत, ॲट ॲबव प्लेस, दिलेल्या प्लेसवरती. कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेला आहे, पहिला नंबर, दुसरा नंबर आहे आणि हा ईमेल ॲड्रेस आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.